नो कसं ऊन पडलंय बघा, लय ऊन पडलंय कडक एकदम हिवाळ्याच्या दिवसात. तर पिऊला आणायला आलते मी बघा, दुपारनं सुट्ट्या लागल्यात तिला. पूर्वीच्या काळी आम्हाला डायरेक्ट उन्हाळ्यातच दुपारनं सुट्ट्या असायच्या परीक्षेच्या आधी, आणि आता तर दिवाळीच्या आधी पण दुपारनं सुट्ट्या मिळतात. टोपी घालून ऊन लागतंय. हाय कर, hi hello,
Hi hello, hi hello.
आणि बघा एवढं चलत आलोय पण रस्त्याने कुठं एक रुपया सापडला नाही आम्हाला. तर आता पूर्वी पैशाची पण कमतरता होती, पैशाची कमतरता असून सुद्धा रस्त्यानं ना 10-20 रुपये 50 रुपये पर्यंत सापडायचे. मला तरी सापडायचे बाबा, सगळ्यांना सापडत असतील. आणि कधी कधी सोनंही सापडायचे, तसल्या नाकातल्या नथण्या वगैरे असायच्या. आहे का नाही पिवा? पिवलं नाही माहिती. <laughs> आणि आता एवढं पैसा पाणी आहे सगळ्यांकडं, तर बघायला एक रुपया सुद्धा सापडत नाही रस्त्यानी, असली गत आहे. फोन पे गुगल पे आल्यापासून म्हणजे सगळं बुडलंच म्हणायचं पहिले पूर्वीच्या सारखं.
पहिलं कुणाच्या तरी खिशातनं पडायचं.
हां, खिशातनं पडत होता 10-20 रुपये म्हणजे सारखे, तर 4-5 दिवसाला तर मला सापडत असायचे आणि तेच पैसे आनंदाने खायचो आम्ही. पूर्वी पैशाची की कमतरता असायची पण पैसे सापडायचे.
आता
आता भरपूर प्रमाणात पैसा आहे लोकांकडे, एक रुपया पण सापडत नाही रस्त्याने. <laughs>
पण आता कोणाच्या खिशातनं पडतच नाहीत खाली.
किस्सा किस्सा फाडाय पाहिजे, फाटाय पाहिजे का नाही त्यांचा?
हा, ही असल्या रस्त्यावर पडत होता.
हा
काय काय काय
बरोबर आहे. चला आता गोल्या पप्या येऊन बसले असतील, त्यांची चावी आमच्या घरात आणून ठेवली आहे ना.
हा.
ठीक आहे, मलाच यावं लागलं आज आणायला बघा. नंतर दिवाळीच्या नंतर प्रसूती झाल्यानंतर कोण आणायला येईन काय माहीत बाबा, काय करतात पिऊचे पप्पा काय नाही काय माहिती. 4 दिवस शाळा, मंगळवार बुधवार गुरुवार आणि शुक्रवार, 4 दिवस पेपर, चित्रकला वगैरे सगळं. त्याच्यानंतर दिवाळीच्या नंतर कोण आणायला येईन हिला आणि सोडायला येईन. सोडायला तर जातेच सकाळी, कधी मध्ये तर सोडायला पण मीच जात असते. आज न्यायला तर मीच आले. आणि ती पोरंही दोघं जण आहेत ना, ती का शाळेत जाते, ती 2 वाजता येते ती. अवघड आहे बाबा. हाय फ्रेंड, बघा आम्ही काय केले. आम्ही लहानपणी असं लय करायचो, हे असं शेंगा लावायचो. हिला नाकाला लागतच नाही. हा, हे काय असंच लय चिमटा खतरनाक बसतंय बाबा. असं करायचो. हे कानातलं कसं हलतंय, अरे बापरे. हे नाकातलं, हे कानातलं, इथं लावायचो, इथं लावायचो आम्ही.
केस केस असं करतात ना.
केस?
हा,
अगं हे नाकातलं शेंगा लावायचं गो असं कानातल्याला.
पहिलं का लहानपणी?
लहानपणी लावायचं, असं करायचं. परत ते बाबळीच्या शेंगा असायच्या ना, ते पायात जोडव्या म्हणून बांधायचो आणि ते वाजायचं टिंग टिंग टिंग. तुला लावायचं काही?
मग बाबा लय चिंता बसतोय.
कानाला कानाला रिंगात अडकूया, रिंगात.
नाही बाबा. नाही.
नाही ग?
अडक अडक रिंग.
अडकू आता, अडकू. असं हे असं. हा, आईला हे बी अडकत नाही. एकदा नाकाला अडकून बघायचं का?
नाही बाबा.
अडकू ते की अगं नाही अडकत. थांब एकदा नाकाला. हा एकदा एकदा अगं अडकू दे की एकदा, कसं दिसत.
नाही.
नाही चिमटा बसवत मी, एक मोठं आहे एक.
छोटले
चिमटा बसतोय
थोडं.
थोडं बसतोय. कुठे इकडून एक अडकू आपण. थांबा थांबा केलं, थांब. अरे
आले जरा छोटं.
थांब की फोटो काढायचा आहे. थांब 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 थांब, फोटो काढूया. ए थांब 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 बरं, फोटो काढूया थांब. फक्त नाकात नथनी म्हणून अडकवायचं.
लय छोटं असतंय ना.
लय चिमटा बसतोय. बघा मी कसं केलं, मग अशी पिवडीने केलं होतं, आता मी केले. शिंबड आल्यासारखं वाटतंय नाकात पिवडे. छान दिसते का? मी कशी दिसते? छान दिसते ना? ब्युटिफुल.
हाय.